कुणी बांधकाम अधिकाऱ्यानं किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यानं, अगदी पोलीस किंवा मग एखादा कनिष्ठ कर्मचाऱ्यानं लाच घेतल्याचे प्रकार आपण घडलेले पाहिलेत. पण या सगळ्यात सर्वात विश्वासार्ह राहिली ती न्यायव्यवस्था. आता मुंबईत एक अशी घटना उघडकीस आली आहे की ज्यानं सर्वांनाच धक्का बसलाय. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं म्हणजेच ACBनं माझगाव येथील दिवाणी सत्र न्यायालयातील क्लर्कला 15 लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली आहे. धक्कादायक बाब अशी की त्यानंतर याचे धागेदोरे नेमके कुठवर गेले आहेत हे जाणून घेण्यासाठी ACBच्या अधिकाऱ्यांनी विचारणा केली असता क्लर्कनं अतिरिक्त सत्र न्यायाधीशांना कॉल करून माहिती देताच त्यांनी लाचेची रक्कम स्वीकारण्यास संमती दर्शवली. यानंतर ACBनं क्लर्कसोबतच न्यायाधीशांविरुद्धही भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यांतर्गत गुन्हा दाखल केलाय. न्याय देणारे थेट न्यायाधीशच जाळ्यात अडकल्यानं खळबळ उडाली आहे. नेमकं काय प्रकरण घडलंय आणि 15 लाख रुपये कशासाठी लाच घेतली गेली हे या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या प्रकरणामध्ये जे तक्रारदार आहेत त्यांच्या पत्नीच्या कंपनीच्या मालकीची जागा बळजबरीनं हिसकावली गेल्याचा वाद 2015 सालापासून कोर्ट कचेरीच्या प्रक्रियेत अडकला होता. या संदर्भातील याचिका उच्च न्यायालयामध्ये देखील दाखल केली गेली. पुढे 2024मध्ये ही केस उच्च न्यायालयाकडून माझगावच्या दिवाणी सत्र न्यायालयाकडे वर्ग केली गेली. त्यानंतर सत्र न्यायालयाच्या तारखा सुरू झाल्या. तक्रारदार कार्यालयातील कामानिमित्त 9 सप्टेंबर 2025 रोजी कोर्टात हजर असताना चंद्रकांत वासुदेव नावाच्या क्लर्कनं तक्रारदाराशी संपर्क साधला. त्यानं न्यायाधीशांच्या माध्यमातून त्यांच्या बाजूनं निकाल लावता येईल यासाठी 25 लाख रुपये लागतील असं सांगत लाचेची मागणी केली. या 25 लाखातील 10 लाख त्यांना स्वतःसाठी आणि 15 लाख रुपये न्यायाधीशांना देणार असल्याचं सांगितलं. पुढे त्यांना तक्रारदाराला वारंवार फोन करून पैशांची मागणी सुरू ठेवली, पण एवढे पैसे देणं शक्य नसल्याचं सांगत लाच देण्यास तक्रारदारानं नकार दिला आणि 10 नोव्हेंबर 2025 रोजी तक्रारदारानं ACBकडे धाव घेतली. ACBनं सविस्तर माहिती घेत रितसर सापळा रचला. क्लर्क वासुदेव यांना 15 लाख रुपयांवरती तडजोडीला तयारी दाखवली. मग 11 नोव्हेंबर रोजी सापळा रचला गेला. या कारवाईत ACBच्या अधिकाऱ्यांनी क्लर्क वासुदेव याला 15 लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली. त्यानंतर वासुदेव यांना दिवाणी सत्र न्यायालयातील अतिरिक्त सत्र न्यायाधीश एजाजुद्दीन सलाउद्दीन काझी यांना कॉल करून लाचेची रक्कम स्वीकारल्याबद्दल सांगितलं. त्यांनीही या संमती दर्शवताच पोलिसांनी वासुदेवसोबतच न्यायाधीश काझी यांच्या विरुद्धही गुन्ह्याची नोंद केली आहे. आता न्यायाधीशांच्या अटकेसह त्यांच्या घराच्या झडतीच्या परवानगीची मागणी करण्यात आली असल्याचं ACB कडून सांगण्यात आलंय. ACBनं अधिकृतरित्या दिलेल्या माहितीनुसार आरोपी न्यायाधीश हे वॉन्टेड आरोपी असल्याचं म्हटलंय. त्यामुळे न्यायाधीश काझी यांना अद्याप अटक झालेली नाही. तर क्लर्क वासुदेव याला न्यायालयासमोर हजर करण्यात आलंय आणि 5 दिवसांच्या पोलीस कोठडीमध्ये रवानगी करण्यात आली आहे. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करतायत, पण ही घटना नक्कीच गांभीर्यानं घेण्यासारखी आहे. कारण लाच नावाची कीड आता दिवाणी सत्र न्यायालयापर्यंत पोहोचत असेल आणि ती वेळीच ठेचली गेली नाही तर भविष्यात न्यायदानाचं मंदिरही ही कीड पोखरून काढेल अशी भावना या निमित्तानं व्यक्त केली जाते. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून सांगा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.